जालना जिल्ह्यातील पाणेवाडी राजेगाव रोडवर एक जुलै रोजी पाणेवाडी शिवारात एक व्यक्ती हा कमरेला गावठी पिस्तल लावून फिरत असल्याची गुप्त खबऱ्यांमार्फत माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ पथकाला या व्यक्तीचा शोधासाठी पाणेवाडी येथे रवाना केले यावेळी एक संशयित व्यक्ती पानेवाडी राजेगाव रोडवर आढळून आल्याने त्याची अंग घेतली असतात त्याच्या कमरेला एक गावठी पिस्तल व सहा जिवंत काडतूस मिळून आले पथकातील पोलिसांनी त्याला नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव महेश विष्णू निचळ वर्षे सव्वीस राहणार शिंदे वडगाव तालुका घनसावंगी जिल्हा जालना असं सांगितले महेश विष्णू निचळ यास पुढील कारवाईसाठी घनसावंगी पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले त्याच्यावर तीन पंचवीस आर्म ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे पुढील कारवाई पोलीस करत आहे प्रबंधभूमी महाराष्ट्रांसाठी प्रतिनिधी सुनील भारती जालना काय कारवाई दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला माहिती स्थानिक गुन्हे शाखी येथे माहिती मिळाली की एक किसम स्वतःजवळ अग्निशस्त्र बाळगतो सदरील माहितीची खात्री करण्यासाठी मान्य पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नौपाणी सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक एल सी बीचं पथक स्थापन करण्यात आलं व सदर माहितीची शा निशा करण्यासाठी पथक रवाना झालं असता पानेवाडी ते राजेगाव रोड पानेवाडी शिवारात एक इसम माहितीतील इसम मिळून आला त्याला त्याचे नावगाव विचारले तर त्याचे नाव महेश विष्णू निचल व सव्वीस वर्ष असे सांगितले व त्याची जा अंग जडती घेतली असता त्याच्या जा अंग जडतीत एक गावठी बनावटीचं पिस्टल आणि त्यासोबत सहा जिवंत राहून मिळाले सहा जिवंत राहून मिळाले सदरील आरोपीला ताब्यात घेऊन घनसावंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदरील हे त्याने कोणाकडून घेतलं आणि ते कुठून आणलं याबाबत पुढील तपास सुरू आहे ताज्या भाऊ महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर ॲप डाउनलोड करावं जीवनात अपडेट राहा